शिवसेना शिंदे गटात तळोद्यात शेकडो कार्यकर्त्यांनी केला प्रवेश. तळोदा शहरांत विधान परिषदेचे सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी याचा उपस्थित तसेच आमदार आमश्या पाडवी यांचा नेतृत्वावर विश्वास ठेवून अक्षय पाडवी, बादल पाडवी, शंकर पाडवी, सुधाकर पाडवी, धनेश पाडवी, गौतम पाडवी, पवन पाडवी, शुभम पाडवी, शैलेश पाडवी, अश्विन पाडवी, नरेश पाडवी, कमलेश पाडवी, दीपक पाडवी, करण प्रधान, विशाल पाडवी, निलेश पाडवी, विपुल पाडवी, आकाश पाडवी, योगेश पाडवी, निलेश पाडवी, पाताल पाडवी, कल्पेश पाडवी, कृष्णा पाडवी, मनोज ठाकरे, महेंद्र पाडवी, अविनाश पाडवी, राज पाडवी, धनंजय पाडवी, प्रकाश पाडवी, विकास पाडवी, अश्विन पाडवी, देविदास पाडवी, बादल पाडवी, सुभाष कुऱ्हाडे, चैत्राम पाडवी, राजाराम पाडवी, नरेश पाडवी, रितिक पाडवी आदी कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
शिवसेना काम करते आहे आणि सगळ्यांच्या जनतेचे प्रश्न सोडवणे हे एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही काम करतोय. मला वाटत नाही भविष्यामध्ये तळोदेकरांचे प्रश्न सुटण्यासारखे असतील आणि ते शिवसेनेने सोडवले नाहीत असा एकही प्रश्न आम्ही राहू देणार नाही. तळोद्याच्या जनतेसाठी सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे प्रामाणिकपणे सेवा करताना मला दिसतात आहे. म्हणूनच आजही दर शुक्रवारी आम्ही इथे येतो. एवढ्या मोठ्या संख्येने तरुणांनी सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.